चाललंय बरं का नियोजन खटाखट टकाटक. हे बघा इकडं सगळं स्वतः इथं येताळबुवांचं मंदिर आहे आणि हे येताळबुवांच्या मंदिराच्या निमित्तानं हा भंडाऱ्याचा चाललेला अट्टाहास पाहिलं का? हे बघा एकंदर इथं सगळं कार्यकर्तं आणि ह्या सगळ्यांच्या घरी बरं आहे का? आपापल्या घरी चाललंय एकंदर. आता इथं येताळाच्या भंडाऱ्याच्या निमित्तानं सगळं आयोजन आणि नियोजन बघितलं का? लापशीचा भरडा भाजण्याचं काम चाललंय एकंदर आता चालवला बघितलं का कसं काय? इकडं गुळवणी तयार करायचं चाललंय ना. एकंदर भंडाऱ्याच्या निमित्तानं हा जमलेलं संपूर्ण भाविक भक्त. सकाळ धरणं मला काहीतरी चुकल्यासारखं चुकल्यासारखं वाटत होतं. हे का इथं आमचा अण्णा नव्हता हो सकाळ धरणं, आता अण्णा आल्या तर अण्णा काय भजी खाताय काय?
मग काय, एक नंबर,
कस काय भजी? हे काय अण्णा म्हणलं भजीच काढा महाराज, तेव्हा अण्णांसाठी हो का भजी काढल्या तर.
एक नंबर.
हा भजे काढल्या तर अण्णा आता भजे खात्यात आहे.
खातोय खातोय खातोय.
तरी अण्णा अजून थोड्या वेळाने एक तुम्हाला अण्णांचा स्पेशल व्हिडिओ काढून पाठवतो बरं का, मग बघा कसं काय ते.
बर बर बर.
आता कसं आहे, आता काय अण्णा एवढं रंगढंग मध्ये नाही तर अजून थोड्या वेळाने तुम्हाला पाठवतो व्हिडिओ, बघा कसं काय नादच खोळा.
नाही नाही, हे रत्न रत्नागिरीतला, हा कोल्हार, रत्नागिरी, मुंबई, सातारा, सांगली, कराड.
हा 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 बरोबर. अण्णा तुम्ही आता काय करा, थोड्या वेळाने माघारी यावं, मग नादच खोळा व्हिडिओ काढून.
हा मग होणार होणार.
हा हे काय कार्य कार्यकर्त्यांची लगबग चालली बघा इथं. आता बिर्याणी चावलचं चाललंय नियोजन. तेव्हा ही एक तर उशीर झाला, उशीर होत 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 आता ही भजी काढून दिली, भज्या उभी ताव चाललाय कार्यकर्त्यांचा आणि चालली चिराचिरी बघा सगळी एक नंबर अगदी ओके. कटाळ्याला कार्यकर्ता राहिलेला भा भाज्याचा खरडा सरडा खाताना बघितलं का ह्या बघा. हा हा
माघारी माघारी.
स्वयंपाक आता झाला बघा, लापशी झाली, व्हेज बिर्याणी झाली आणि आता ही बटाटा भाजी चालली एकंदर. हे बघा कसं काय बटाट्याची भाजी झाली तिकडे बघा. आता तुम्हाला लापशी कशी आहे ते बी दाखवतो, व्हेज बिर्याणी कशी केली ते बी दाखवतो. असं सगळं नियोजन चाललंय. झाला बरं का स्वयंपाक आणि एकदाची चालले ते आता भंडाऱ्याच्या निमित्ताने हे जेवण भाविक भक्तांचे बघितलं का? लापशी
सारखं दीड महिन्याला लागून घेतोय.
कशी काय वाटते माऊली लापशी?
बाकी
पण कस काय तरी आहे माऊली. हा
कधी होणार? बरं, तो
कस काय चाललाय भंडाऱ्याचा जेवणाचा कार्यक्रम? आखाड संपला बरं का हो. आखाडातला हा शेवटचा अमावस्याचा दिवस आणि अमावस्याच्या दिवसाच्या निमित्तानं काजड या गावी असणारे ग्रामदैवत येताळबुवा आणि ह्या येताळबुवाच्या भंडाऱ्याच्या निमित्तानं हा चाललेला संपूर्ण आठ तास आयोजन आणि नियोजन पाहिलं का?
गाडी उचलती का नाही?
मानापानाचं आमचं भक्त अण्णा आल्यात बरं का. अण्णा आणि चला बरं या इकडं.
हा,
काहीतरी बोला,
हा
काय आता
काहीतरी बोला म्हणा.
हो या बरं अण्णा. हे का हे आमचं येताळबुवाचं भक्त आहे ते बरं का हो अण्णा. हा सकाळ धरणं अण्णांनी लय काम केलं बरं का. हे का आता अण्णा येतात आहे, बघितलं का? अहो किती वेळ वाट बघतोय अण्णा तुमची?
हो की, पण यायला वेळ झाला.
हा मग आता काय करायचं मग आता?
अहो ती विषय असा होता ही का Aappa Maharaj आहेत आमच्या गावातलं सांप्रदायिक आणि ते अतिशय भारी माणसं आहेत आणि थोडंसं बरं का बऱ्याचशा लोकांना मदत करतात.
हा बर. <laughs>
आमचा एक छोटासा कार्यक्रम होता भांडाऱ्याचा, तरी प्रत्येक वर्षी फुकट भांडारा करतात.
हा. <laughs>
बस का.
सुंदर निसर्ग आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे येताळबुवाचं देवस्थान पाहिलं का? आणि ह्या ठिकाणी चाललेला आजचा भंडाऱ्याचा कार्यक्रम. कार्यक्रमाच्या निमित्ताने गाव पातळीवर सर्व शाळकरी मुलं मुली आणि ग्रामस्थ मोठ्या उत्साहानं ह्या भंडाऱ्यामध्ये सामील होतात. श्रद्धा भक्ती भाव तिथं देव या परंपरेने चालत असणारा हा कार्यक्रम. कस काय चाललाय भंडाऱ्याचा जेवणाचा कार्यक्रम? आखाड संपला बरं का हो. आखाडातला हा शेवटचा अमावस्याचा दिवस आणि अमावस्याच्या दिवसाच्या निमित्तानं काजड या गावी असणारे ग्रामदैवत येताळबुवा आणि ह्या येताळबुवाच्या भंडाऱ्याच्या निमित्तानं हा चाललेला संपूर्ण आठ तास आयोजन आणि नियोजन पाहिलं का?
गाडी उचलती का नाही?
सुंदर निसर्ग आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे येताळबुवाचं देवस्थान पाहिलं का? आणि ह्या ठिकाणी चाललेला आजचा भंडाऱ्याचा कार्यक्रम. कार्यक्रमाच्या निमित्ताने गाव पातळीवर सर्व शाळकरी मुलं मुली आणि ग्रामस्थ मोठ्या उत्साहानं ह्या भंडाऱ्यामध्ये सामील होतात. श्रद्धा भक्ती भाव तिथं देव या परंपरेने चालत असणारा हा कार्यक्रम.
कुठं आहे?